पॉझिटिव्हनेस त्यांच्यामध्ये आहे. आणि डॉक्टर आशिष चव्हाण सरांनी ज्या पद्धतीने तुम्हाला सर सांगितलं, आधार हॉस्पिटल खरं त्या नावाप्रमाणे ते आहे, आधारच देतात ते सर्वांना. बघा, कधी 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 नाव सुद्धा हे फार महत्वाचं असतं. हे नाव सुचायला सुद्धा भरपूर वर्ष लागतात. बरेच लोक काही नाव देतात, मी तुम्हाला सांगतो, आलं लक्षात? तर त्यांनी त्या नावामध्येच तिथं गेला माणूस की चांगला होता. माझ्या आईचं ऑपरेशन, त्यांनी मला इतकी भीती वाटत होती त्या दिवशी की यांच्याकडे मी नेल्यानंतर म्हटलं आपण पारगावला चाललो, इथं फॅसिलिटी, त्यांचं हॉस्पिटल खूप सुंदर आहे, पण म्हटलं काही अडचण आली हिला तर इथं कुठं शिफ्ट करायची हिला. पण सरांचा कॉन्फिडन्स एवढा, सर अठ्ठेचाळीस तासात बिलकुल सर्व बरोबर होऊन जाणार. ऑपरेशन झालं की अठ्ठेचाळीस तासात त्या एकदम फ्री होतील, उभं राहतील स्वतःच्या पायावर. हा जो कॉन्फिडन्स असतो ना, हा डॉक्टरमध्ये असला पाहिजे, हा पॅरामेडिकलमध्ये असला पाहिजे, आईमध्ये असला पाहिजे. खूप उदाहरणं तुमच्या समोर दिलं. हा कॉन्फिडन्स येतो चांगले विचार केल्यामुळे. जशा लोकांसोबत राहतो ना आपण, तसेच आपले विचार होतात. तुम्ही मन मोठं ठेवा यार, दिल बडा रखो, जिगर जिगरा बडा रखा ना तो आदमी कुछ भी कर पाता है. जो सोचोगे ना वही पाओगे. बऱ्याच वेळेला आपण छोट्या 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 गोष्टीत लक्ष घालतो. मला फार दुःख होते, काही लोक इतकंस त्याला एखाद्या वेळेस समजा मी सुद्धा काही गोष्टी एखाद्या वेळेला विसरून गेलो देणं किंवा काही, तर तेवढ्याच दुःखात रात्रंदिवस तेच विचार, सरांनी मला विचारलं नाही, मला मान नाही दिला, बोला, अरे माझ्या लक्षात तरी आलं बाबा रे, एवढं काय म्हणा घेऊन राहिला, सॉरी बाबा, बस. हे तुमचं मन मोठं करा. मन ज्याचं मोठं आहे ना तो आयुष्यात मोठा होतो. तुमच्या आई वडिलासाठी ज्या ज्या मुलांनी आई वडिलाचं केलं त्याचीच मुलं त्याचं करणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही किती आहे बा, हे कर्म आहे, ये इधर वापिस घुम के आता है. तुम्ही जर म्हणाल, बऱ्याच वेळा ना लग्न व्हायच्या पहिले आई वडील पाहिजेत, आई वडिलाशिवाय मुलं राहत नाहीत, आणि लग्न झाल्यावर आई वडील नको असतात मुलांना. मला हे कळत नाही काय हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे लग्न झाल्यावर त्याची जी बायको येते आणि हा पोरगा असतो, याचं कम्युनिकेशन व्हायला वेळ लागतो, मी समजू शकतो, पण थोडा वेळ द्या स्वतःच्या रिलेशनशिपला, थोडासा टाइम जाऊ द्या. आणि तिची आई आहे, तिने तुम्हाला जन्म दिलेला आहे, तिने एवढं शिकवलं आहे, इथं आया बसलेल्या आहे, तुम्ही मोठ्या होणार आहे, हे दिवस का विसरतात आहे? खूप लोक विसरतात यार. मला कळत नाही की जेव्हा आईला तुमची गरज आहे तेव्हा तुम्ही तिला हळहळ करता, बाहेर काढता, तिला वृद्धाश्रमामध्ये ठेवता. अरे तुमच्या जिंदगीला तुम्हाला सांगतो, तुम्ही किती प्रगती केली, करोडो रुपये जमा केले, काही कामाचे नाही ते पैसे तुमचे. अशा माणसाचं तुम्हाला समाजामध्ये स्थान राहत नाही. हे लोकांचं लक्ष तुमच्या घरावर असते. तुम्ही असं समजू नका शेजाऱ्याचं लक्ष असते की हे आईला दवाखान्यात नेतात की नाही, काळजी घेतात की नाही.
आणि मी माझं मी स्वतः एवढ्या ताकदीनं काय बोलतो, मी माझ्या वडिलाचंही खूप केलं, माझ्या आईचं सुद्धा सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन डॉक्टर पिंकीला जाते. मी सुद्धा दोन दोन चार चार दिवस माझं तिचं भेटणं होत नाही, पण ह्या दिवसभर त्यांच्याकडे दोन ते तीन चकरा मारतात, कुठं काय चालू आहे काय नाही. हे आपण आपल्या घरातून आलं ना तर लोकांना आपण ताकदीनं सांगू शकतो. गप्पा मारणं, मोठ्या मोठ्या गोष्टी, भाषणं देणं, पहिले तुमचं घर सुधरा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना मदत करा, तुमच्यासोबत जे कामाला लोक आहेत त्यांच्यासोबत सांत्वना ठेवा. अर्ध्या रात्री त्याला काही अडचण आली तुमच्याकडल्या कामावरच्या माणसाला त्याला मदत करा. त्यालाच तुम्ही विचारत नाही तर काय दुसऱ्याला विचाराल तुम्ही? हे भावना निर्माण केली पाहिजे समाजामध्ये. इथं जो आपला वुमन्स डे जो आपण एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये हे मानतोय पूर्ण जगामध्ये, तुम्हाला इथं महिलांना सुद्धा काही गोष्टी सांगायच्या आहेत. महिलांना आता समानता हा शब्दापेक्षा सहचार्य हा शब्द फार गरजेचा आहे. आपण आता सोबतीनच राहायचं फक्त. आता झालाय काय की नवीन आताची जनरेशन येऊन राहिली मुलींची, आताची बरं का नवीन, या मुली झाल्या इंडिपेंडंट, आता ह्या पैसे कमवायला लागल्या. ते पैसे कमवायला लागल्या ना तर थोडंसं काय झालं, लग्नच करायला नाही म्हणतात. मला हे कळत नाही, वयाच्या आत लग्न व्हायला पाहिजे. यांचं वय जर तुम्हाला सांगतो, पोरीचं वय पंचवीस सव्वीसच्या वर जाऊ देऊ नका.
पस्तीस
एकदा अठ्ठावीसच्या वरती गेली, तिला असतो पगार दोन लाख एक लाख, तिला वाटते आता मला, तिला लग्न म्हणजे काय वाटते माहित आहे काय, कंडिशन. हा नवरा आला का त्याला जवाब द्यावा लागल, सासूचे दुखणे ऐकावं लागतील, आल्या डोक्याला शिन झाला, याच्यापेक्षा फ्री राहिलेलं बरं आहे. हा नवीन प्रॉब्लेम झाला गुप्ता मॅडम आता, it is a dangerous problem. म्हणजे माझं असं तुम्हालाही सांगणं आहे, वयात लग्न करा. आईला सुद्धा सांगणं आहे माझं, मुलीचं वय जास्तीत जास्त सव्वीस सत्तावीस वर्ष खूप झालं, याच्यापेक्षा जास्त वय होऊ देऊ नका, तोपर्यंत सेटल होते. आणि लग्न झाल्यावर सेटल होते माणूस, असं काही नाहीये, हे डोक्यातून काढून टाका. ज्याला प्रगती करायची आहे ना तो कशी प्रगती करतो. आणि खूप उदाहरणं आहेत आपल्या समोर. इंदिरा गांधी झालेल्या आहेत, झाशी की राणी हो गई, अहिल्याबाई होळकर झालेल्या आहेत, किती लोक झालेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे ना एवढं मोठं झालं, तर रमाबाई त्यांच्या मागं होत्या म्हणून बाबासाहेब आंबेडकर एवढे मोठे झालेले आहेत. आज जे काय आम्ही प्रगती केली आहे ते आमच्या आईवडिलाचा आशीर्वाद आहे. आमचं फक्त वर्किंग आहे, पण त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. डॉक्टर पिंकीने एवढं जे प्रगती केली, तिचे पॅरेंट्स आजही तिची आईचा मला आता फोन येऊन गेला. कशासाठी आला फोन सांगू तुम्हाला? त्यांच्याकडे एक कामाला बाई आहे म्हणे, त्या गौर साहेब त्यांच्या त्या मुलीचं जॉबचं बघा ना कुठेतरी, वुमन्स डे आहे बरं का. म्हणजे ही जी हे जे आहे ना, हे हे तुम्हाला हे समजायला पाहिजे, हे घरातूनच येतं आपल्याला. आणि आज ज्या ज्या गोष्टी या सर्वांनी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्याची गाठ बांधा. आज ज्या महिलांनी इथं आलेल्या त्या आमच्या कॅम्पमध्ये अशी सरांनी डॉक्टर पिंकीने सांगितलेलं, पोटाची सोनोग्राफी म्हणजे काय त्या करून घ्या, मोफत ठेवलेलं आहे. डॉक्टर तर सांगतीलच तुम्हाला. म्हणजे आपल्या पोटाचे आजार का सर्वात मोठा माणसाला त्रास कुठं नाही सांगा, सारे मरतो कशामुळे माणूस? पन्नास टक्के लोक जास्त खाल्ल्यानं मरतात.
त्याला खायचा अंदाज, अहो लोकांना अंदाजच नाही किती जेवायचं किती जेवायचं हे समजतच नाही अजूनही. या वयात किती लोक गेले. मला हे समजतं जसं वय वाढतं ना तसं जेवण थोडंसं लिमिटमध्ये आपण करायला पाहिजे, भाकरी खायला पाहिजे, असं अन्न खायला पाहिजे ते लगेच डायजेस्ट होते. हॉटलिंग करतात, कुठं ज्यानं म्हटलं खा तिथं खात बसतो आपण, आणि मग एवढे प्रॉब्लेम वाढतात की नंतर मला साऱ्या अडचणीच अडचणी आहेत. मग माझं असं म्हणणं आहे की शुद्ध जे आचरण आहे आपलं आणि खाणं पिणं याच्यावर सगळ्या गोष्टीचं यांनी चर्चा केलेली आहे, त्याच्यावर माझ्यापेक्षा या लोकांनी खूप तुम्हाला चांगलं सांगितलं आहे. फायनान्शियल्स तुमचे चांगले ठेवा, त्याच्यासाठी चार्टर्ड अकाउंटंट तुमचं एका दिवशी त्यांना बोलवा की आमचे फायनान्शियल्स कसे ठेवायला पाहिजे, डिसिप्लिन इन फायनान्स हा सुद्धा महत्वाचा पार्ट आहे. आयुष्यामध्ये सर्वात मोठं दुःख कुठं येतं माहिती आहे का? पैशापासून. ती कमाई जी असते, आपल्याकडे जो आलेला पैसा आहे त्याचं नियोजन पाहिजे. आता मी मॅथमॅटिशियन आहो, हे मला हसतात, संकेत सर झाले, प्रशांत आहे, म्हणजे सर तुम्ही कॅल्क्युलेशन असे करा, असे डिसिजन घेता, धडाधड एकदम घाबरतच नाही मी कायला. कारण तुम्हाला सांगतो, असं नाही ओव्हर कॉन्फिडन्स आहो मी, माझ्या डोक्यात ते सारे गणित असतात, एवढ्याने एवढं होते तेवढ्याने तेवढं होते, ठीक आहे. माझं कुठं चुकत माहितीये काय, जिथं समजा दहा हजार वाचायचे आहे तिथं मला सात हजार वाचतात, तेवढं होऊ शकते, पण वाचतात ना. लॉस हा शब्द डिक्शनरीमध्ये राहणार नाही जर तुम्ही व्यवस्थित काम केलं, लक्ष दिलं. जरी लॉस झाला तो भरून काढायची शक्ती तुमच्यामध्ये जी निर्माण होते ती होते नॉलेज म्हणून. आणि नॉलेज त्याचा यूज करायसाठी तुमची नीतिमत्ता चांगली पाहिजे, दुसऱ्याला फसवायचं नाही, दुसऱ्याशी खोटं बोलायचं नाही, कोणाचे पैसे लुबाडायचे नाही, जे आहे ते क्लिअर व्यवहार ठेवायचे, मग तुम्ही आयुष्यात मोठे व्हायला लागता. आणि अशा पद्धतीनेच आपण आपले वुमन्स डे सेलिब्रेट करू. तुम्हाला मॅमोग्राफीच्या बद्दल सांगितलंय की जेवढ्याही महिला चाळीस वर्ष चाळीस किंवा चाळीस वर्षाच्या वरच्या ज्या महिला आहेत त्यांनी दरवर्षी तुमचं स्क्रीनिंग करणं गरजेचं आहे. अजूनही महिला करत नाही. सर्वात जास्त कॅन्सरनं जर मरत असतील पूर्ण भारतामध्ये तर ब्रेस्ट कॅन्सर म्हणून मरतात. आणि ब्रेस्ट कॅन्सर अशी गोष्ट आहे की ती जर डिटेक्ट झाली तर शंभर टक्के ब्रेस्ट कॅन्सर बरा होतो. डॉक्टरांच्या समोर बोलतो बरं काय, मी डॉक्टर नाही आहे, आलं काय लक्षात, मी डॉक्टरेट आहो, पण यांच्यासोबत राहून राहून शिकायला भेटलं मला, ऐकून ऐकून कॉन्फरन्सला जाऊन. हे सर्वात महत्वाचं मी तुम्हाला सांगतो की ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग जिथं एवढ्या तुमच्या आया असतील ना त्यांना आणून सर्वांना करून घ्या. मोफत ठेवलेलं आहे. जेवढे पॅरामेडिकलचे मुलं आहेत तुम्ही तर फायदा घ्या. जर एका चार महिलांना जरी निघाला असेल ना पहिल्या स्टेजमध्ये तर वाचेल ना तो. आणि त्याच्या समोरचं सर्व नियोजन आहे ना ऑपरेशनचं, त्याचं काय नियोजन आहे ते आशिष सर आहेत, रश्मी मॅडम आहेत, गुप्ता मॅडम आहेत, हे तुम्हाला गायडन्स करतील की नेमकं कसं करावं. डॉक्टर पिंकी तुम्हाला सांगतील कशा पद्धतीनं तुम्ही स्वतःची काळजी घ्यावी. आपल्याकडे टीम आहे ना एवढी मोठी. तुम्हाला ओपीजी आता फ्री केलेलं आहे आपण. आता माझं काय म्हणणं आहे, जेवढे लोक बसले ना सर्वांनी ओपीजी करून घ्या. अरे त्यांना रेडिएशन काहीच नाही आहे, निग्लिजिबल रेडिएशन आहेत, पण तुमची डेंटल हेल्थ कशी आहे जशी आपली हेल्थ असते ना, आपण बा प्रत्येक ब्रेनची हेल्थ चेक करतो आपण. सिटी स्कॅन ब्रेन केला आपण तर आपल्याला ब्रेन आपलं कसं आहे माहित पडतं. तसं आपण दातांचा ओपीजी केला तर काय होईल, तुमचे डेंटल हेल्थ कशी आहे, त्याला काय प्रॉब्लेम आहे, समोर काय होणार आहे, ते करून घ्यायचे. सर्वच जण करा, तुम्ही करा रे, ड्रायव्हर बसलेले आहे तुम्ही करून घ्या, अमोल तुम्ही करून घ्या, सर्वांनी सर्वांनी बसून करून घ्या. त्याला खर्च माहित आहे तुम्हाला, भरपूर खर्च आहे. एक हजार रुपये जवळपास एका ओपीजीला पूर्ण खर्च येतो. तो सर्व आजच्या दिवशी मी मोफत ठेवलेला आहे. मॅमोग्राफीला दोन हजार रुपये खर्च आहे एका टेस्टला, तो ठेवलेला आहे. सोनोग्राफीला हजार रुपये खर्च आहे, तो मोफत ठेवलेला आहे. अरे यार, कुछ फर्क नहीं पड़ता है. यही लोग हमारे को हजारों लाखों पेशेंट तुम हमारे पास भेजो, दिल बड़ा करके तो देखो. हर चीज में जिसने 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 अपना दिल बड़ा किया है ना, वही आदमी बड़ा बना है. और ये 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 जिंदगी में तुम्हारे पास आना चाहिए. इमरान छोटा था, माझे अच्छे स्पीचेस यही ताकत से इमरान मैं बोलता था क्लास में, याद है तेरे को? ये पावर से बोलता था कि बेटा तुम लोग सब ऐसा बड़ा सोचो, आगे बढ़ो. ये ना एक सब मेरा वो मैथमेटिक्स पढ़ाना कम रहता था, बोलना ज्यादा चालू रहता, मैं फटाफट फटाफट सिखा देता था इनको. मग याच्यामुळे हे जे मुलांनी यांनी आता सर्वांना सांगितलं तर त्यातल्या काही मुलांनी त्या गोष्टी घेतल्या, त्यातला इम्रान आहे, त्याचा फायदा झाला. असंच तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल आयुष्यामध्ये तर खूप मोठे व्हा, या सर्व टेस्टचा फायदा घ्या. आता याच्यानंतर तुमच्या छान छान गेम्स आहेत. थोडंसं लेट झालंय कारण की आमचे जे वक्ते होते त्यांच्या मनामध्ये खूप भावना अशा होत्या, तुम्हाला काय सांगून काय नाही, खूप खूप मन असं भरून येत होतं त्यांना. आता मग त्याचा फायदाच झाला आपल्याला. बघा हे जे टॉनिक आहे ना, हे जेवण जेवणाळी, खूप काही मोठा मोठा एन्जॉयमेंट, त्याच्यापेक्षा थाउजंड टाइम्स हे प्रेसियस आहे. त्याच्यामुळे आज जो तुम्ही वेळ दिला इथं सर्वांनी, हा तुमच्या आयुष्यात कुठं काय कामात पडेल. एखादी आयडिया माणसाला असते ना, एखादी आयडिया, त्याच्यामुळे जीव वाचतो आपला. छोटी छोटी आयडिया असते, छोटी छोटी आयडिया असते. तुम्हाला सांगतो, त्या आयडिया जर तुमच्याकडे आल्या त्या सुचल्या ना वेळेवर, तुमची लाईफ सेव्ह होऊन जाते. अशा पद्धतीनं आपण सर्वांनी तुम्ही या आजच्या कार्यक्रमाला खूप मोठी शोभा आणली. आज आमचा कॉन्फिडन्स डॉक्टर कथे फॅमिलीचा आणि सर्व ऑर्गनायझेशनचा फार मोठा वाढला. आजच्या कार्यक्रमामध्ये आमचे जे पी आर ओज आहेत, आपला मगर आहे, राजू आहे, यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, संकेत सर आहे, प्रशांत आहे, अमृताना आणि दीपा आणि प्रशांतनं तर खूप काम केलेलं आहे. आणि आम्ही या कार्यक्रमाचं कुठलंही काही नियोजन केलं नाही, सर्व यांनी केलं. माझ्याशी फक्त यांची मिटिंग होत असते वीस मिनिटाची आणि मी यांच्या अंगावर टाकतो. ऍडमिनिस्ट्रेशन शिकायचं असेल एक आयडिया करा, प्रत्येक जागी स्वतः स्वतः करायला जाऊ नका, तुमची तब्येत खराब होऊन जाईल आणि म्हातारपण लवकर येईल. बरीच लोक एका संस्थेमध्येच डगमगून जातात, तो पार पुरं घर त्याच्यात मॅड होत राहते आणि सारा प्रॉब्लेम होतो. एक लक्षात ठेवायचं, तुम्ही विश्वास ठेवून बघा लोकांवर, लोक तुम्हाला मोठं करतात.
डॉक्टर पिंकीचं खूप लक्ष आहे. त्या यांच्या पॅरामेडिकलमध्ये जास्त चक्कर असतात यांचे, माझे चक्कर कधीतरी असतात दोन तीन महिने, हे बोलवतात तेव्हा मी टाकून दिलंय आणि त्या लक्ष देतात. म्हणजे प्रगती व्हायला पूर्ण फॅमिली तुमची तुमच्यासोबत ताकदीने उभी पाहिजे आणि तुमचे मित्र चांगले पाहिजे. काही अडचण आली की लगेच, जसं आता चव्हाण सरांना काही प्रॉब्लेम्स असले तर आम्ही त्यांच्याशी एक चांगल्या मनानं मित्र म्हणून डिस्कस करतो, खूप चांगल्या आयडिया मिळतात. शुभमकडून तर आता मला बऱ्याच आयडिया घ्यायच्या कन्स्ट्रक्शनचे. मेरे को बिल्डर नहीं बनना है हाँ? लेकिन हम जो कुछ भी बनाएंगे तो भाई तू एक बार का उसमें आयडिया देने. तर अशा पद्धतीनं खूप मजा आली आजच्या कार्यक्रमामध्ये. आपल्याला या सर्वांनी खूप एक ज्ञानाचं भंडार तुम्हाला दिलेलं आहे, खूप मोठी शक्ती निर्माण तुमच्यामध्ये आलेलं आहे. आणि महिलांबद्दल काय बोलायचं, महिलांसारखी शक्ती तर कोणामध्येच नाही. त्या मॅडमनं तुम्हाला तिन्ही रूप दाखवले, दुर्गा, काली माता, सब सरस्वती, विद्या, सब सब आपके सामने चर्चा हो गई. ते सर्व चांगलं आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही किती मोठा व्हा, मुली इथं बसलेल्या आहेत तर तुम्ही नवऱ्याचा मान ठेवा. आलं का लक्षात? रिस्पेक्ट ठेवा, जो की माझ्या खूप घरी आहे, त्याच्यामुळं मला मजा येते काम करायला. मग माणूस काय करतो, आपला जीव गेला तरी चालते पण कुटुंबासाठी तो तुटून पडतो. मी तुम्हाला माझं उदाहरण सांगतो, मी जेव्हा जेव्हा जेवायला बसलो तर मॅडम माझ्या समोर बसतात, ती लागेल तर जेवायला बसली तर मला इकडे फोन इकडे तिकडे, मी तरी उठतो. That is my problem. म्हणजे ते थोडासा माझ्याकडून चूक होईल पण मॅडमकडून चूक होत नाही, त्या सोबत बसतात. हे महिला दिनाच्या निमित्त तुम्ही घ्या. आता ज्यांचे ज्यांचे लग्न होतील ना, हे लक्षात ठेवा फॉर्म्युला. माणसाला लय बरं वाटते बरं का बायको समोर बसली की जेवताना. हे येतच नाही लोकांना. त्या पोरी काय करतात, हे घ्या जेवण आणि खा तुम्ही. अहो काय जेवणार आहे म्हणून. आणि आपण म्हटलं नाही पाहिजे बसा म्हणून, मिसेसला आपण म्हटलं नाही पाहिजे बसा म्हणून, त्यांची इच्छा स्वतःहून व्हायला पाहिजे, त्यासाठी चांगलं वागावं. मिसेसला आपण म्हटलं नाही पाहिजे बसा म्हणून, त्यांची इच्छा स्वतःहून व्हायला पाहिजे, त्यासाठी चांगलं वागावं लागते घरात. लक्षात, काम करावं लागतं, पैसे कमवावे लागतात आणि चांगलं मुलांशी वागावं लागतं, आई वडिलांशी चांगला, तेव्हा कुठेतरी हा मिसेसच्या बायकोच्या मनामध्ये नजरेमध्ये रिस्पेक्ट तयार होतो. सांगितल्यानं होत नाही, हे लक्षात ठेवा. हा नॅचरल झाला पाहिजे. ही तिजोरी तुम्ही घेऊन जा. आणि इथं ज्या आया आलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी तुम्हाला मोबाईल याच्या त्याच्याबद्दल सांगितलं. आता हे टेक्नॉलॉजी बेस्ड जग झालेलं आहे, याच्यामधून जर तुम्हाला वाचवायचं असेल तर मुलांना बिझी ठेवा, डे प्लॅन करा, वर्क प्लॅन करा. हा जर केला, तुम्ही म्हटलं मोबाईल दूर करा, कोणी करणार नाही. जर तुम्ही त्यांना प्लॅन दिलं की तुला सकाळी इतके वाजता हे करायचं आहे, दुपारी इतके वाजता करायचं, तेव्हा हा मोबाईल तुमच्यापासून साईडला जाईल. कुठली गोष्ट फक्त बोलून बोलून ज्ञान देऊन होत नाही. ती आज जे सांगितलं ऍक्सेलरेशन म्हणजेच rate of change of velocity, जे म्हणून मॅडम सर सायन्सचे विद्यार्थी, आणि ऍक्शन, आजचा जो थीम आहे आपल्या भारतामधला, जगाचा जो थीम आहे, हा खरोखर तुम्ही त्या लेवलला आता सर्व आलेले आहेत. आणि आपल्या टेक्नॉलॉजी बेसमध्ये आपण जगतोय आणि ज्याची ज्याची प्रगती झालेली आहे त्यांना तर शुभेच्छा आहेतच, ज्यांची प्रगती पथावर आहे त्यांनाही शुभेच्छा, आणि जे आता प्रगतीचा विचार करतायत त्यांच्याही त्यांना सुद्धा शुभेच्छा. आणि आमची जे पूर्ण डॉक्टर कथे हा हा जो ब्रँड आलेला आहे, हा ब्रँड माझा नसून हा तुम्ही मोठा केलेला आहे. याच्यामध्ये तुमचे सर्वांचे कष्ट आहेत, तुमचे आशीर्वाद आहेत. असाच आशीर्वाद तुमचा असू द्या. कुठलेही आपले डायग्नोस्टिक सेंटर आहे, मंचर आहे, Narayangaon आहे, आळेफाटा आहे, जुन्नर आहे, शिरूर आहे, पारगाव आहे, परतवाडा, असे खूप सारे अजून एक पंचवीस पन्नास डायग्नोस्टिक उघडणार आहेत. हे जिथं जिथं काय होईल तिथं तिथं तुमचा सर्वांचा सपोर्ट लागेल. सोनोग्राफी लागली तर तुमच्या डोक्यात काय यायला पाहिजे, कुठं जायला पाहिजे तुम्ही सोनोग्राफी आलं तर? बोला जोरात, असेल लाऊडली. कथे डायग्नोस्टिक मध्ये जा, तिथं काय अडचण आहे तर मला सांगा अधिकाऱ्यांना की सर शंभर रुपये माझा आहे बरं का, तो शंभर रुपये कमी करा. अरे शंभर काय दोनशे करू कमी पेशंट आपल्या माणसाचा आहे, तिथं काय फरक, असे किती फोन येणार आहेत तुमचे राव. आल्या लक्षात कधीतरी अडचण येतात ना माणसाला, पण तिथं तुमचं कुठेतरी कनेक्ट व्हायला पाहिजे. तुम्ही सिटी स्कॅन करायला पाहिजे. आपल्याकडे एवढ्या चांगल्या मशीन आणलेल्या आहे की पुण्यामध्ये सुद्धा त्या मशीन नाही आहेत, एवढं तुम्हाला ताकदीनं सांगतो. एक किंवा दोन हॉस्पिटल सोडले तर तिथं machine one twenty eight slice C T scan आपल्याकडे आलेला आहे. लोक हसायचे माझ्यावर की एवढं हायटेक मशीन कसं काय आलं. आज नाही उद्या तर गरज पडणार आहे. एवढ्या चांगल्या एम आर I इथं वन पॉईंट फाईव्ह टेस्ला लोक इमॅजिन करत नव्हते. पाच वर्षा पहिले आपल्याकडे एवढं मोठं मशीन आलं. सर्व मशीन सोनोग्राफी पासून सर्व मशीन एवढ्या टॉप लेवलला इथं इन्व्हेस्ट केला. आम्ही मोठे मोठे बंगलो आणि मोठ्या मोठ्या जमिना आणि मोठे मोठे इन्व्हेस्टमेंट तिथे फालतू जागी करण्यापेक्षा आपण टेक्नॉलॉजीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलंय आणि त्याचा बेनिफिट या सर्व डॉक्टरांना आणि पेशंटला आज मोठे मोठे ऑपरेशन जुन्नर तालुक्यात होत आहेत. आधार हॉस्पिटलला तुम्ही कोणत्याही तुम्हाला ऑपरेशन करायचं सरांच्या एकदा हॉस्पिटलला भेट द्या. दीपा एकदा सर्व पॅरामेडिकलच्या मुलांना ट्रीट करा सरांच्या हॉस्पिटलची, सर खालून वरपर्यंत दाखवा सर त्या हॉस्पिटल आणि त्या कुठल्या कुठल्या काय काय त्याच्या पेशंटची तुम्हाला हँडल करायला सर देतील. तर तुम्ही बघा की आणि जुन्नर तालुक्यातले सुद्धा खूप चांगले चांगले हॉस्पिटल आहे. ओतूरला चांगले आहेत, Narayangaon ला आहे, आळेफाट्याला आहे, मंचरला आहे, जुन्नरला आहे. हे डॉक्टर मंडळी आपल्या एरियातली आहे ना खूप चांगले, विश्वास ठेवा तुम्ही यांच्यावर. अजिबात पुण्या मुंबईला आता कोणी जाऊ नका, हीच मंडळी चांगली आहे. तुम्ही ट्रस्ट ठेवून तर बघा, ट्रस्ट ठेवा. हे गरज पडली ना यांना तर ते बोलवतील ना डॉक्टरला पुण्यावरून. पुण्याला तुम्ही गेले की पैसे जास्त जाणार, ओळखी राहत नाही, आपल्याला मोजत कोणी नाही. आणि तुम्हाला कोणा काही सांगितलं तर विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर कन्फ्युजन असलं तर मला फोन करा, मी सांगेन. त्याच्यामुळं हेल्थ बद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, एज्युकेशन बद्दल काही प्रॉब्लेम आला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पुण्या मुंबईला जर काही अडचण आली, एखाद्या पेशंटच्या नातेवाईकाकडे पैसे नाही आहेत भरायला, जीव जातोय त्याचा आणि तिथं पैशामुळे तो पेशंट घेत नाही, मला फोन करा, मी सांगेल की चार दिवसांना पैसे पेशंट आणून देईल, नाही दिले तर मी पैसे देईल, पण त्या पेशंटचा जीव वाचेल. ही ताकद तुम्हाला मी आज देतोय, काळजी करू नका. ज्या पद्धतीनं तुम्हाला जो काही सपोर्ट लागतो तो सपोर्ट कथे डायग्नोस्टिक सेंटर करायला तयार आहे. आजच्या या सर्व कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घेतला घेतला त्याबद्दल thank you. Jai Hind, Jai Maharashtra.